नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. आज इथे मी मस्त स्पॉन्जी मऊसूत असा ढोकळा बनवलेला आहे आणि डाळीचं पीठ आंबवून हा ढोकळा बनवलेला आहे. थोडा वेगळ्या पद्धतीने केला आहे, पण खायला अतिशय चविष्ट रुचकर असा झालेला आहे. तर चला आपण त्याची साहित्य आणि कृती बघूया. तर इथे एक मोठी वाटी मी चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी दही घेतलेलं आहे. तर दही आपल्याला आंबट घ्यायचं आहे आणि ते ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर एक वाटीभर पाणी घ्यायचं, पण लागेल तसं यात वापरायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं सरसरीत बॅटर बनवून घ्यायचं आहे. सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि तुम्ही बघू शकता ही अशी कन्सिस्टन्सी पाहिजे बॅटरची. खूप जास्त पातळ नाही आणि घट्टही नाही, या पद्धतीनंच हे भिजवून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा तास आपल्याला हे ठेवायचं आहे. जर रात्री आपण हे पीठ असं बॅटर तयार करून ठेवलं तर सकाळी आपण याचे ढोकळे बनवू शकतो. आता मी हे सकाळी आठ साडेआठच्या दरम्यान भिजवलेलं आहे आणि तीन साडेतीन वाजता ढोकळे याचे बनवायला घेतलेत. तर एकदम छान तुम्ही बघतायत, अगदी जाळीदार मस्त असं फर्मेंट झालेलं आहे बॅटर. आणि यात आता मी चवीनुसार मीठ, पिठी साखर आणि पाव चमचा सोडा टाकून घेतलेला आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे यावर आणि हे एकदम छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. एक मिनिटभर व्यवस्थित मी मिक्स करून झालं की मी ह्या डब्याला तेल लावून घेतलेलं आहे आणि हे बॅटर आता डब्यात काढून घेते आणि व्यवस्थित हा डब्बा आता टॅप करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि एकीकडे मी हे बॅटर बनवत असताना पाणी उकळायला ठेवलं होतं टोपात. तर आता ह्या पाण्यामध्ये आपल्याला हा ढोकळा आता वाफवून घ्यायचा आहे. तर पंधरा ते वीस मिनिट मी हा ढोकळा वाफवून घेणार आहे. ढोकळा वाफवतोय तोपर्यंत इकडे फोडणी करून घेते जी आपल्याला ढोकळ्यावर टाकण्यासाठी हवी आहे. तर इथे चमचाभर तेल मी टाकून घेतलं, त्यात चमचाभर मोहरी, हिरवी मिरची, कढीपत्ता असं सर्व टाकून घेतलेलं आहे. आणि यात आपल्याला ग्लासभर पाणी ओतून घ्यायचं आहे. तर ह्या पाण्यामध्ये पण आपल्याला चवीनुसार मीठ, पिठी साखर हे टाकून घ्यायचं आहे आणि एक चांगली उकळी येऊ द्यायची आहे पाण्याला. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि पाणी थंड करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत ढोकळा वाफवून होतोय. तर ढोकळा वाफवून झाला की त्याला थंड झाल्यावरती आपल्याला एका ताटात काढून घ्यायचं आहे आणि पाहिजे त्या आकारामध्ये ढोकळा कट करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी पंधरा मिनटं झालेले आहे. आता आपण ढोकळा चेक करून घेऊया व्यवस्थित आतपर्यंत शिजला आहे का. तर चाकू बघा एकदम क्लीन निघतोय, म्हणजे ढोकळा पूर्णपणे आपला शिजलेला आहे, वाफवलेला आहे व्यवस्थित. तर याला मी थंड करून घेतलेला आहे. तर आधी आपण कडा मोकळा करून घेऊ आणि त्यानंतर हा ढोकळा एका ताटात काढून घेऊया.
तर एकदम छान, एकदम सहज निघाला आहे बघा आणि एकदम छान असा स्पॉन्जी ढोकळा आपला तयार झालेला आहे. हे बघू शकता, एकदम मस्त मऊसूत असा झालेला आहे ढोकळा. तर आता आपण हा कट करून घेऊ आणि यावर आपण फोडणी फोडणीचं जे पाणी केलेलं आहे ते पाणी टाकून घेऊया. तसं ढोकळा बनवण्याच्या बऱ्याच पद्धती आहे, पण ह्या पद्धतीनं जर ढोकळा तुम्ही बनवाल तर अजिबात ढोकळा चुकणार नाही. फक्त हे पीठ आंबवून घ्यायचं व्यवस्थित आणि हे जे प्रमाण सांगितलं या प्रमाणात जर तुम्ही ढोकळा बनवणार तर बिलकुल चुकणार नाही ढोकळा तुमचा. तर ही रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा आणि आवडली असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.